प्रत्येकाला आवड आहे. वय वाढलं की माणसाची आवड बदलत जाते. वय वाढली की माणसाची आवड बदलली जाते महाराज. लहान पोरग होतं, लहान लहान पोरग होतं दहा वर्षाचं. गावात जत्रा यात्रा आली, गावात जत्रा आली आणि जत्रा आल्यानंतर ते पोरग रडायला लागलं. ते पोरग रडायला लागलं. आईने समजून सांगितलं, मावशीने समजून सांगितलं, नानीने समजून सांगितलं, आजीने समजून सांगितलं, काकीने समजून सांगितलं, अरे बाळा रडू नको, बाळा रडू नको, बाळा रडू नको. पण ते पोरग ऐकत ते पोरग ऐकत बोला ना, पोरग ऐकत नाही.
नाही. नाही.
मग शेवटी बापाला कळलं की गावात काय आली, काय आली? जत्रा. गावात जत्रा आली. मग त्या बापाला कळलं काहीतरी विषय आहे. बाप जत्रेत गेला, त्याला एक बाहुली दिसली. बापाला बाहुली दिसली, बापाने ती बाहुली तीस रुपयाला विकत घेतली. किती? आणि त्या पोराला आणून दिली. पोरग रडायचं थांबलं, हसायला लागलं. आपला विषय चालला की वय वाढल्यावर आवड कशी बदलते महाराज. पोरग हसायला लागलं, पोरग रडायचं थांबलं. ते दहा वर्षाचं पोरग झालं तीस वर्षाचं. किती महिला म्हणजे किती? तीस वर्षाचं पोरग झालं. गावात जत्रा आली, पोरग रडायला लागलं. मला वाटतं अर्धा दृष्टांत समजला असेल तुम्हाला. पोरग रडायला लागलं, कसंच ऐकनी. आईने समजवलं, काकीने समजवलं, मामीने समजवलं, आजीने समजवलं, नानीने समजवलं, पोरग ऐकानीच. बापाला माहिती होतं काय पाहिजे त्याला,
पोरगी.
बा पोराला पाहिजे बाहुली. बाप गेला जत्रेत. आता ती तीस रुपयाची बाहुली होती तीनशे रुपयाला. दहा वर्षाचा काळ गेला ना. घरी आणली, पोरग रडायला थांबला असं वाटतं का तुम्हाला? पोराला बाहुलीच पाहिजे होती, फक्त बोलकी. कशी पाहिजे होती? दृष्टांत संपला. माणसाचं वय वाढलं, आवड बदलते आणि आवडणारीच गोष्टी करावी. देवाला जी आवडते भक्ती, ती भक्ती केली पाहिजे. ती भक्ती कोणती?
आवडते देवा, आवडते देवा.